राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो पाहूयात राहुरी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, राहुरी येथे आज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर नेमके किती बाजारभाव सुधारलेले आहेत, आवक किती होती, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी आपल्याला पूर्वीही सांगितलं होतं की आता पावसावरच कांद्याचे बाजारभाव अवलंबून आहेत. तर सध्या बऱ्याच ठिकाणी मोठा पाऊस हा होत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे पाऊस नेमका कसा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की माहिती आपण टाकायची आहे. तर मित्रांनो, पाहूयात राहुरी येथील आजची परिस्थिती. राहुरी येथे आज अठ्ठावीस हजार पाचशे एकोणचाळीस कांदा गोण्यांची आवक ही आली होती. नंबर एक प्रतीच्या सहा हजार चारशे अडोतीस गोण्या एक हजार दोनशे पाच रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकल्या आहेत. तर नंबर दोन प्रतीच्या पंधरा हजार सातशे एकोणसाठ गोण्या सातशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या आहेत. नंबर तीन प्रतीच्या सहा हजार दोनशे सतरा गोण्या शंभर रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेल्या आहेत. तर गोल्टी शंभर रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. मित्रांनो, अकरा कांदा गोण्यांना एक हजार नऊशे रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला. एकोणचाळीस कांदा गोण्यांना एक हजार सातशे पाच रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाला. पंच्याहत्तर कांदा गोण्यांना एक हजार सहाशे पाच रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज राहुरी येथे निघाला आहे. तर मित्रांनो, आज राहुरी येथे कांद्याचे भाव किती सुधारले असं आपल्या मनात आला असेल तर किलो मागे एक रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये राहुरी येथे आज झालेली आहे. जे एकोणीस रुपयापर्यंत आपल्याला भाव दिसत आहेत ते अगदी कमी गोण्यांना आहेत. मित्रांनो, सरासरी भावाचा विचार केला तर एक रुपयाची सुधारणा सुधारणा कांद्याच्या भावामध्ये आज राहुरी येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.